तू नको का? उठ उठ, दडा दडा उठ. ए मंडे उठ, येते का नाही? मीच खाऊन घेणार, तुला नाही द्यायचं. बानगडी करते तर बानगडी कर चालला, बावनाला खाऊ दे. तर राम राम मित्रांनो, शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळ झाली. आमच्या तिकडे झोपडीच्या मागे इथे बघा मेंढरं कोंडली आहेत. तर आता मस्तपैकी पाऊस बिऊस चालू होता कवाचा, तरी बघून घ्या वातावरण डग बिग. तर दोन दिवसाचा पाऊस आहे आमच्याकडं, आज काय आला नाही, थोडा थोडा आलता पण उघडला. तर आता कोकरी बिकरी पाजून घराजवळ मेंढरं इथं मस्त आता गावरान अंडी बिंडी तळतोय आम्ही. दिली आहेत आयाच्या कोंबड्यांची अंडी, बघून घ्या इतकी गुडी वावती आहे. तर आम्ही आता खाऊ ना गुडी. किती अंडी दिली? आयो फुटलं.
नितर ना.
एक एकच देऊ ना तिच्या पण तीन. चल किती येते ती आपण ती आपण किती येतं? दोन. तर आता गुडीनी बघा इथं सगळे आणली आहेत. गंज आली सहा आठ झाली ते पळ गुडी वावणार आहे. आता इथं चाललंय ठेसा बिसा निळ्या मिरच्याचा, लसूण बिसून कुटून बनाडत आहेत आता मस्तपैकी अंड्याची चटणी. आण कुठे आहा आहा अंडे किती अंडी इथं गुडी गंता आता तू गुडिया गंजाली हवा खू गंजाली आण. अजून आणायला गेली इथे. अरे गंजाली ना, लय होऊन गेली ना. हा गंजाली ना ती पाच दहा बारा होऊन गेली ना. अजून आण ती बटा तोबराच खाली करते का काय? मग एवढूशा कढईमध्ये मावती ना. हा मोठं बघू ना घे ना मग तवा बिवा मग आण ना मग वाडियावरची दहा अंडी इथं ना बारा तेरा अजून तर देतीच. चल कच्चा पिते तू.
गुढी
हा खा खाऊन घे.
खराब करून
किती झाली गंत पण आता गंत पाचा किती इथं पाच.
हो पाच आहे.
एक पण सुरुवात कर एक.
एक दोन पाच ही
अरे पोडची नाही पोडची ना.
नगडी गंत बाय इकडे माग हा ती पाच दमना गुडी.
किती झाले ते? पाच. पाच आणि चार चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि तीन वीस झाली तर वीस वीस अंडी. किती झाली?
सकाळी पाच पंचवीस अंडी.
वीस. वीस अंडी,
सकाळी पाच तळली ना.
वीस अंड्याची चटणी.
बघ ना, पाच पंचवीस.
अगं वीस अंडी तर नितलूस तेल दाबून तेल टाक. हा डोक्यावर फुडती. खाऊन घ्या असं गिळून घे शेंबडी. तर आता इथं होतंय मस्त तेल बिल गरम. हा तळून दे कुठे म्हणा अंड्याची मिरची. तू खायची ना अंड? तू नको, तू नको खा. कुठ कुठ दडा दडा कुठ. गुड्डी बनवणारी आता बघा कशी कुट्टी मिरच्या. काय कुट्टी, काय कुट्टी मिरचा. तर फुटलं या तुम्ही फोडते.
अयो कुठे साका बांधून झाली, सगळं भांडे होऊन गेले ते.
दो
बटे साका होऊन गेले आता.
साका म्हणजे उन्हाच्या
हा ऊन पाटे आहेच, पाणी निघलं.
उन्हाचं होऊन जात ना. दोन तीन दिवसातच अंडी खतम. कढाई फुल होऊन जाणार आहे.
काय नाही हो.
किती राहिले अजून? तर पाच सहा सात आठ राहिले. मी आणली तर ना
मी दिली ना कोणा काय हो?
एकात आणली तर रे हजार रुपयात एक अंडा दिले.
मला बघ
आय हो गुडीनी ताटली सुद्धा घेऊन आली.
लागलं दूर मला माझ्यासारख्याने आणि तू खाल्ली नाही रे.
हा कच्चाच खाते, कच्चाच द्या रे हिला वाढून, कच्चाच द्या,
त्यांचं काय?
कच्चाच द्या हिला, कच्चाच कच्चाच खाते,
ऐ दम बाय तुला
नको बाय.
कच्चाच खाते.
आणि ते बायला दोन्ही बहिणी खावा. हा तर काढून दे.
किती खाशील तू? इथलं खाऊन घेशील गुड्डी?
बिचाऱ्या देव्याला ओळख नाही आली. जाऊ द्या गुडी इकडे.
पाच खाशील तू?
गुडी ताटली जाऊ हे करून तिकडे फेकून दे.
गुड्डी पाच खाते म्हणते. दोन बाकी तर आता दोन दोन अंडी बाकी इथं
अंडे चांगले नाही तर बटे कडे.
आयाची हो, दे. काढून दे गुड्डीनं आणि त्या पुरल्याच राहू एखादा कोरडे होती तर
तळतायत. हा ना कोरडं का जास्ती तेल आणि लवकर तळावते ना.
जाळच ना.
संडे मंडे उठ येते का नाही? मीच खाऊन घेईन आता बटी.
सुरपुत दे.
तुला नाही द्यायचं, तुला नाही द्यायची. ची त्या बायला घेऊन जात, बायला भावनाला घेऊन, भावना म्हणून चल अंडी खायला चल.
आयाची अंडी खायला तर म्हणा.
बायला आण आण, बायनी पट्या भाकरी फेकणं लावली.
बघ लई प्रकार ती जरा.
चल भावना चल, आण वडून वडून आण, अंड खायला चाल म्हणू, अंड
काय नाही काय
अंड खायला चाल म्हणू, अंड खायला चाल, चाल ना,
पिलू कोंबडी मग पिलू मागायला लागली होती.
अंड खायला चाल.
पिलू गावली का तिला
आली आली तू नाही का आता, चल आली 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 तू, चल चल चल. तुला नाही द्यायचं.
घालते आता.
अरे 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 गुडीची ऑमलेट झाली आता.
काय अजून आज बीज घातलं ते
नमक नमक राहिलंय, नमक नमक टाकावून दे.
पाठ घालून
बुडी खराब होऊन जायची तिथं जाता.
तुरुरुरु तुरुरुरु बरोबर तेल झालंय मित्रांनो, मला वाटलं कमी होईल. थोडं टाकणं, मिरच्या तळायला टाकणं. झाले गुडे झटपट अंड्याची मिरची. तर मस्त चांगलं तळू द्यायचं. फोत्र फेक
काय नाही येईल रे वरता बिरता गेला.
गुडी ती झालं तयार. तर
दोन्हीला अर्धा अर्धा.
गुड्डीला आणि तिला दिले काढून बिगर चटणीचं. खाऊ टाकू दे ना बटे निळ्या निळ्या निळ्यातच बाहेर का
नाही ना कर ना तळू द्यावं ना चांगलं. मिरच्या तळून घे ना.
लागतच नाही ती म्हणजे अशा जोडीचा
टाकला खुडा.
हम्म आणि लाल टाक ना, लाल टाक.
हा ना मग लाल आहे टाक ना थोडा.
ते ना पुरा दिला देवा जरा अंड दी
ताटली.
आणि इकडं चल,
गुड्डे हे बघ गुड्डे
गचल इकडं.
गुडीला दिलं माया अरे
गुड्डे ते अंड खायला गुड्डी
चला चला ग, चला चला.
गुड्डीचं अंड खायला मित्रांनो.
दिर तिला इकडे काढून दे.
ताटली घेऊन इकडं आण. ते ताटली
नाही नाही, दोन्ही तिथं बाय घेऊन जा.
अं.
ती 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 तोंड ते दे
बस हम्म सरकावलं गुड्डीने
चल बाया इकडे ये.
जीवना वाढून दे.
बावनी
लागली खायला. म्हणा देते देणार जलाच चलाच
चल ग.
देव दिन ना आले गुडी खाती काय आले दे ना.
तुला एक रुपया देतो इकडं आण.
जलाच
ही काय माग ताटली हिच्या देवा नाव तिला.
लहान लेकरू जड खात नाही काय नाही गुडीचं तशीच बघलं ना.
हे नाणी ताटली
हो उनी उनी बारी गार पडू दे.
दे रे देवा ही ताटली घेऊन
तिच्या म्हणजे तिला
अरे ते बुगली कुठं ते का
आणि नाही नाही खात नाही गुडी.
ते बघ. आय.
गेलं उठ्या ती दोन तीन गा खाऊन घे, काय नाही खाती.
अंग भरा. हा घे.
दर तिले खा.
अहो तिला दाव तर खरी.
आ दे ना पत्ता नाही दाब ना.
चल
धर.
दर
हे घे धर.
आणि गार पाडून दे जरा.
हा.
हो हो ती रडती.
आ दी दे तिच्या मोर बराबर खाईन.
का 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 पीठ खात होती कवाची.
खाऊ दे दे.
पीठ खा.
बराबर.
बानगडी करती तर बानगडी करचान नाही.
गरजी ना.
बावनाला खाऊ दे.
मांडी येऊ नको दूर आहे.
आकू दे ना बायला दे ना, बायला दे ना, आकू दे बायला दे.
बाय बारी बाय जाण खाऊ दे.
हा हा ब ब ब ब आता ब ब.
हात घे ग.
तू खाऊन घे माडी.
अरे बागे खा, बागे खा ना, मोठा घास घेते
तू खाऊन घे आता. तू काय तू खा नाना खाऊन घे.
चांगलं आहे.
हा आपा बी खाऊन घेईन.
शेमडी बाई.
हा हो नाना म्हणतो मला दे बुद्धी.
इकडे आड गुडी.
बघ म्हणा मायाची अंडी ते
येऊ चोरून घ्या, येऊ चोरून घ्या गुडी जा.
आयाने दिली म्हणा म्हणा.
गुडी आपली मिरची झाली बघ इकडं.
पक पक. हा, दे, दे.
अयो दे ना.
अयो.
दे आयाला दे, आयाला दे,
ही बाया म्हणा दे ना.
दे. अयो मना देते दे दे.
तुला देते. अयो आया रे काय करत
<laughs> मना दिलं आयाला दे.
बाया ते काय आलं बाया म्हणा दे ना. हम्म
हो आयन बारी जवळच गे.
ये ये अशी ये ना मुर.
साधारा बाजार.
अयो बरी आली बरी आली. ये
पळून येईन ना नाही.
अयो माझे लेकरू काय गुडी
नाना खाऊन गेल कुठे
इथे तू ती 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 घेऊन जाईन इकडे इथे ये.
गुडी बाया ते कोण आलं?
अयो ती कोण आलं गुडी? हे बघ ती कोण आलं?
यो आले वाळ ती तुमरी बघ ना बाया.
खायला गुटिया. पळ पळ इकडं पळ.
तू उठून जा.
हे का बर मातीला हाणत आता अंड कुठे?
बाया आण आण कुठे काय बाया आण कुठे बाया?
अरे सांडची नियमन खाना. खाली बस, खाली बस, खाली बस.
अयो ये ये ये
खबट करून दे ना.
खाऊन घे ना खायचे.
एकटाच खबट झाला.
खाऊन घे खाऊन घे.
मा आता पाणी टाकायचंय ना, भाजी बनवायची.
राहू दे ना खाऊन घे. पाणी टाक. ज्याचा जीव लागला त्या ह्याला देऊन दे.
लाल मिर्च
बस गिन ना.
देवीला देऊन दे. लय हमना दिन म्हणा तुमचा वाडा निघून एकाला एकदाच अंडे देऊन म्हणा नाही दिदी दडावून दडावून ठुली लेकाला देऊन दिली. त्या तिकडे नाही दिल्या सकाळी.
मीठ बी आणि
आता त्या खा.
ओ गुडी म्हणा अंडा उद्या मिरची खिचडी करेन मी.
ती बकरी कोणा माय घालत
म्हणा
म्हणजे.
तुला मी बट्टा देईन बट्टा.
गेली तळावून.
कुठं खाऊन
झाली मित्रांनो आमची अंड्याची चटणी तयार.
आज अंडी काय चुकली.
तर झाली बनवून रेडी मस्तपैकी. आता बाजरीची भाकर आणि खिचडी बनली तिकडं.
थोडं र सांडून दे.
अंड टाका, अंड्याची चटणी, खिचडी, बाजरीची भाकर आणि अंडी या जेवणासाठी.
भाकर बेरा आली तर किती भाग्य पहिले का काय?
प्रत्येकाला
राय देते.
गुड्डीचं खाऊन गेलंय फुगुसूर.